राज्यातील कुणबी नोंदणी शोधण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या न्यायाधीश शिंदे समितीने शनिवारी आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांवर चर्चा केली. परंतु कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठीची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी वेळ देण्यास जरांगे यांनी नकार दिला. दरम्यान पोलिसांनी आझाद मैदानावरील आंदोलनाला रविवारचा आणखी एक दिवस मुदतवाढ दिली आहे. यावर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया आली आहे. कोणतेही राज्य विचार करेल की त्या राज्यातील एक मोठा घटक असंतुष्ट राहावा, पण एकाच्या संतुष्टीकरता दुसऱ्याला त्याच्यासमोर आणून त्यांना झुंजवत ठेवणे हे आम्हाला मान्य नाही. राजकारण गेलं चुलीत, पण समजा समाजात तेढ निर्माण करणे आमच्या तत्वात बसत नाही, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी एका वृत्तवाहिनीशी बोलताना दिली. ते म्हणाले, सगळ्यांचे समाधान कसे होईल हा आमचा प्रयत्न आहे. तो देखील संविधानाच्या चौकटीत बसवूनच आम्ही मार्ग काढू. गणपती ही बुद्धीची देवता आहे. गणेशोत्सवानिमित्त सगळ्यांना सद्बुद्धी मिळो ही प्रार्थना केली आहे.